नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेला अभिजात दर्जा जाहीर. एखादी भाषा अभिजात कशी ठरते या विषयावर संपूर्ण माहिती मराठीमध्ये. केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मराठीबरोबरच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ट्विट केलं आहे. ते म्हणतात, मराठी भाषा हा देशाचा अभिमान आहे. या उत्तुंग भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. देशाच्या इतिहासात मराठी भाषेचा समृद्ध सांस्कृतिक वारशाचं योगदान या सन्मानामुळे अधोरेखित झालं आहे. भारताच्या परंपरेत मराठी कायमच अत्यंत महत्त्वाची आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे अनेक लोकांना मराठी भाषा शिकण्याची प्रेरणा मिळेल, असा मला विश्वास वाटतो. अभिजात भाषा या भारताच्या पुरातन वारशाचं जतन करण्याचं काम करतात. तसंच प्रत्येक समुदायाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित होते. यामुळे हा दर्जा मराठी भाषेला मिळावा यासाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू होते. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. समस्त मराठी जनांचे हार्दिक अभिनंदन. अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निर्णयावर प्रतिक्रिया व्यक्त केली.
एक्सपूर्वीचे ट्विटरवर लिहिलेल्या पोस्टमध्ये ते पुढे म्हणतात, अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. एका लढ्याला यश आले. यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाहजी तसेच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री श्री गजेंद्रसिंह शेखावत यांचे आम्ही आभार मानतो. या कामात अनेक मराठी भाषक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक आणि समीक्षकांचे सहाय्य झाले. त्यांचेही मनःपूर्वक आभार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या निर्णयावर प्रतिक्रिया व्यक्त केली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आम्ही अनेक वर्षं मागणी केली होती. ती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली, याबद्दल त्यांचे आभार. हा सोन्याचा दिवस आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप आभार. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेकसिंधू अशा अनेक ग्रंथांचा आधार घेत मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेक थोरामोठ्यांचे, अभ्यासकांचे यासाठी हातभार लागले. त्यांचेही सर्व मराठी बांधवांकडून आभार. अखेर आज तो सुवर्ण दिवस अवतरला. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माय मराठीचा हा बहुमान मनाला अतिशय सुखद अनुभूती देणारा आहे. भारत सरकारने भाषांना अभिजात भाषा हा नवी श्रेणी काढण्याचा निर्णय बारा ऑक्टोबर दोन हजार चारला घेण्यात आला. त्यात तमिळ, भाषेला पहिल्यांदा हा दर्जा देण्यात आला. एखादी भाषा अभिजात होण्यासाठी काही नियम देण्यात आले होते. एखादी भाषा अभिजात कशी ठरते? कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. गृह मंत्रालयाने दोन हजार पाच साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. त्याचे काय निकष आहेत? भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपाचा म्हणजे पंधराशे दोन हजार वर्ष जुना हवा. प्राचीन साहित्य हवं जे त्या भाषकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषासमूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. अशा प्रकारे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.